नमस्कार. अभ्यंगस्नान हा दिवाळीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पणत्या, फराळ आणि उटण्याचा सुगंध, रांगोळी या गोष्टी दिवाळीला मेमोरेबल बनवतात. आपले सगळेच सण आपल्या आरोग्याची किती काळजी घेतात हे अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून दिसून येतं. लहानपणी आमची आई शेजारच्या एका आजीकडं अभ्यंग स्नानाचा दिवस कोणता हे विचारायला पाठवायची. पंचांगात बघून त्यामध्ये स्त्रियांचा वेगळा दिवस आणि पुरुषांचा वेगळा दिवस असं त्या आजी आम्हाला समजावून सांगायच्या. बहुधा सगळ्यांचीच एकाच दिवशी एकदम गडबड होऊ नये म्हणून अशी काही परंपरा किंवा पद्धत असावी. पण आबालवृद्ध, स्त्री पुरुष सगळ्यांनी दिवाळीच्या दिवसात अभ्यंग करायलाच हवा. ही परंपरा आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे हे बारकाईनं विचार केल्यावर जाणवतं. आणि अशा आरोग्यदायी परंपरांची गुंफण सणांबरोबर करण्यामध्ये आपल्या पूर्वजांनी किती कल्पकता दाखवली हे जाणवलं की अभिमानही वाटतो. आज अशाच उपयुक्त अभ्यंग परंपरेची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत आपल्या आजच्या युट्यूब व्हिडिओतून. अभ्यंगस्नान म्हणजे अभ्यंग तेल आणि उटणं या दोन्हींचा वापर. तर या दोन्ही Ayurvedic औषधी आहेत. त्या कशा बनतात, मी स्वतः कशा बनवते हे देखील आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. संपूर्ण शरीराला रोज अभ्यंग करणं आयुर्वेदाला अपेक्षित आहे. तो दिनचर्येचाच एक भाग आहे. पण वेगवेगळ्या कारणांमुळे अभ्यंग रोज करणं शक्य नसेल तर त्यासाठीच मी सगळ्यांना एक सोपा उपाय मागच्याच व्हिडिओतून सुचवलेला आहे की सुट्टीच्या दिवशी आवर्जून सगळ्यांनी अभ्यंगासाठी वेळ काढायलाच हवा. अभ्यंगासाठी कोणतं तेल वापरायचं आणि नियमित अभ्यंग केलं तर होणारे महत्त्वाचे फायदे हे दोन्ही आपण या मागच्या व्हिडिओत पाहिलंच आहे. अभ्यंगाचे महत्त्वाचे फायदे म्हणजे वार्धक्य दूर ठेवणं, श्रम म्हणजे थकव्याचा नाश करणं, वाताचा नाश करणं, डोळ्यांसाठी हितकर, सगळ्या शरीर घटकांना बल देणारं, झोप सुधारणारं आणि त्वचेसाठी अतिशय उत्तम. अभ्यंग म्हणजेच अंगाला तेल लावणं याच्या वेगवेगळ्या पद्धती प्रचलित आहेत. त्वचा म्हणजे स्पर्शनेंद्रिय हा शरीरातला सर्वात मोठा घटक सच्छिद्र असल्यामुळे जे काही त्वचेमार्फत लावलं जातं ते सगळ्या शरीर घटकांपर्यंत फास्ट पोहोचतं. खास दिवाळीसाठी बनवलेली अभ्यंग किंवा सुगंधी तेलं बाजारात असतात, पण त्यात मोठ्या प्रमाणात सेंट वापरलेला असतो, कृत्रिम रंग असतात आणि औषधं असतात की नाही या बाबतीत मला तरी शंकाच आहे. जे आयुर्वेदाचे अधिकृत वैद्य आहेत अशांकडून औषधीयुक्त तेल घेऊन त्याचा अभ्यंगासाठी वापर केला तर खूप फायदा होतो. या तेलामध्ये असायलाच हवीत अशी काही औषधं म्हणजे शतावरी, अश्वगंधा, वाळा, रक्तचंदन, हळद. त्या औषधांचा आधी योग्य प्रमाणात असा काढा बनवला जातो. काढ्याचा रंग तुम्ही बघू शकता. हा काढा आणि तेल पुन्हा उकळलं जातं. मी हे तेल मोठ्या प्रमाणावर बनवते, त्यामुळे जवळजवळ 12 ते 15 तास ही प्रक्रिया चालूच असते.
हा काढा उकळतानाच इतका सुंदर सुगंध येतो. मला तर वाटतं की आपण फक्त फोटो घेऊ शकतो, हा सुगंध मात्र आपण कॅप्चर करू शकत नाही. या औषधाच्या सुगंधामुळे हे अभ्यंग तेल मनाला खूप प्रसन्न करतं. यामध्ये अर्थात कुठलाच कृत्रिम सुगंध किंवा रंग वापरला जात नाही, तशी गरजच नाही. सुगंधासाठी यामध्ये अस्सल भीमसेनी कापूर पण टाकला जातो. हा कापूर फक्त सुगंधीच नाही तर जंतुनाशक, त्वचेचे विकार दूर करणार आहे. या औषधांमुळे त्वचेचे दोष किंवा विकार कमी व्हायला मदत होते, तिन्ही दोषांचं संतुलन साधायला मदत होते. त्याचबरोबर अस्थि, स्नायू, संधी यांचा वात कमी होतो आणि या सगळ्या घटकांना बळ मिळतं. म्हणूनच तेल फक्त सुगंधी असण्यापेक्षा औषधी असणं, परिणामकारक असणं जास्त महत्वाचं आहे. Arham Ayurved अभ्यंग तेल मी बनवलेलं हे वर्षभर उपलब्ध असतं. ज्यांना हवंय त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर मेसेज करा. ही तेल बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती औषधा इतकीच महत्वाची आहे. योग्य औषधं आणि तेलाची योग्य प्रक्रिया असेल तर ते तेल सूक्ष्मगामी होतं, म्हणजे शरीरातल्या सगळ्या स्तरांपर्यंत पोहोचू शकतं. हे तेल साधारण अर्धी वाटी इतक्या प्रमाणात घेऊन कोमट करावं आणि पूर्ण अंगाला गोलाकार massage करावा. जे मोठे स्नायू आहेत तिथे काटकोनात चोळून massage करावा, म्हणजे पोटऱ्या किंवा पाठीचे स्नायू या ठिकाणी काटकोनात massage करावा. सगळ्या सांध्यांच्या ठिकाणी गोलाकार तेल झिरवावं. अर्थात कुठलंही तुम्हाला massage चं टेक्निक माहीत नसेल, प्रशिक्षण नसेल तरी नियमितपणे शरीराला तेल लावण्याचा आरोग्याला खूप फायदा होतो हे अगदी नक्की. तेल लावून झाल्यानंतर साधारण अर्ध्या तासानं पूर्ण अंगाला उटणं चोळावं आणि गरम पाण्यानं स्नान करावं. उद्वर्तन किंवा उटणे लावणे हा देखील आयुर्वेदानुसार दिनचर्येचाच एक भाग आहे. त्याचं वर्णन करताना ग्रंथात म्हटलंय, उद्वर्तनम कफहरम मेदसः प्रविलायनम स्थिरीकरणमंगानाम त्वक प्रसादक करम परम. कफहरम म्हणजे जो अनावश्यक चिकटपणा, ओलसरपणा त्याचा नाश करणारं हे उद्वर्तन प्रक्रिया आहे. कफ म्हणजेच क्लेद वाढला की त्वचेचे विकार होतात, तिथे खाज येते. नियमित उटणे लावल्यामुळे हे विकार कमी होतात. उटण्यामधली अनेक औषधं जंतुघ्न आहेत, जसं निंबसाल, मंजिष्ठा, हळद, आंबे हळद अशा औषधांमुळे त्वचेवर होऊ शकणारा जंतुसंसर्ग कमी होतो. सध्या धावपळीच्या जीवनात सगळ्यांना प्रदूषणाचा सामना करावाच लागतो. या प्रदूषणामुळे किंवा घामामुळे त्वचेवर सूक्ष्म प्रमाणात जमा होणारे जंतू, केमिकल्स यांना या औषधांमुळे प्रतिबंध होतो. दुसरा फायदा आहे मेदसः प्रविलायनम, म्हणजे चरबी किंवा जो मेद शरीरावर साचलाय त्याचं विलयन करणारा हा उपचार आहे. उद्वर्तन ही एक प्रक्रिया आहे, म्हणजे उटणे चोळून अंगावर लावणे, त्यामुळे मेदाचे विलयन होते. हा एक दुर्लक्षित पण फार महत्वाचा गुण आयुर्वेदाच्या ग्रंथात सांगितलाय. किंबहुना स्थूल व्यक्तींसाठी उद्वर्तन हा एक उपचार म्हणून आयुर्वेदात सांगितलाय. जे स्थूल आहेत त्यांनी रोज साबणाऐवजी अंगाला आवर्जून उटणं चोळायला हवं, त्यामुळे रक्ताभिसरण वाढतं, जमा झालेला मेद वितळून जायला मदत होते.
सध्या बऱ्याच स्पामध्ये पावडर massage केला जातो. त्यासाठी टाल्कम पावडर किंवा केमिकल पावडर्स वापरल्या जातात. त्याऐवजी कोरड्या त्वचेला हे उटणं चोळून लावलं तर त्याने देखील फायदा होतो, कारण यामध्ये अनेक औषधं आहेत. या औषधांमुळे आणि चोळण्याची ही जी प्रक्रिया आहे त्याच्यामुळे अतिरिक्त मेद कमी व्हायला मदत होते. तिसरं, स्थिरीकरण मंगानाम म्हणजे काय, तर सगळ्या शरीर घटकांना स्थिरता आणणारा, दृढता आणणारा हा उपचार आहे. जेव्हा सगळीकडेच मेद जमा होतो, विशेषतः पोट, मांड्या अशा ठिकाणी, तेव्हा थुलथुलीतपणा येतो. सगळे मसल्स लूज होतात, त्वचा लूज होते. नियमित उद्वर्तनामुळे हे मसल्स किंवा त्वचा स्थिर व्हायला मदत होते, त्याचे टोनिंग होते, सुरकुत्या कमी होतात. आणि शेवटचा महत्वाचा फायदा आहे त्वक प्रसादकरम, म्हणजे त्वचेचे प्रसाधन करणारे, त्वचा उज्ज्वल बनवणारे. साबण आणि उटण्यामध्ये हाच फरक आहे. साबणाचा फेस होतो आणि जिथे फेस तिथे स्वच्छता, असं एक आपल्या डोक्यात ऍडव्हर्टाईजमुळे फिक्स झालेलं समीकरण आहे. पण जेव्हा खूप फेस होतो तेव्हा तिथे गुळगुळीत सरफेस तयार होतो. त्याऐवजी उटणं लावलं की स्क्रबिंगची एक प्रक्रिया होते जी त्वचेला मुळापासून स्वच्छ करते. म्हणून नियमित साबण लावला तरी मध्ये मध्ये कुठल्या तरी खरबरीत स्क्रबरनं किंवा प्लास्टिक स्क्रबरनं त्वचा घासली जाते. पूर्वी यासाठी सुकवलेली घोसाळी किंवा तत्सम काही वापरलं जायचं, तसंच सध्या प्लास्टिकची स्क्रबर्स वापरली जातात. पण या साबणामुळे जे त्वचेवरचं आवश्यक तेल आहे तेही निघून जातं. उटण्यामुळे त्वचेला स्क्रब होतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि त्वचेचं नैसर्गिक तेलही टिकून राहतं. त्यामुळे त्वचा आणखी चमकदार, सॉफ्ट होते. भारतात अगदी गेल्या शतकापर्यंत साबणाऐवजी वेगवेगळ्या औषधांचं उटणं लावण्याची पद्धत प्रचलित होती. सध्या जो मार्केटिंगचा भडीमार आहे त्यामुळे आपण साबणाकडे वळलो आहोत. हे साबण देखील सध्या हर्बल असल्याचा दावा करतात. आमच्या याच्यात चंदन आहे, हळद आहे, कडुनिंब आहे अशी औषधं वापरल्याचा दावा या कंपन्या करतात. पण हे पूर्ण केमिकल असतात. यामध्ये वनस्पतींचा अर्क किंवा औषध फक्त 1 किंवा 2% इतकंच असतं. असे महागडे साबण घेण्याऐवजी शुद्ध 100% औषधं असलेलं उटणं वापरण्यासाठी फक्त आपली मानसिकताच बदलायला हवी आहे. उटणी वेगवेगळ्या कॉम्बिनेशनची असतात. त्यामधली महत्वाची औषधं म्हणजे चंदन, वाळा, संत्रासाल, आंबे हळद, मंजिष्ठा इत्यादी इत्यादी. ही सगळी औषधं योग्य प्रमाणात वापरून बनवलेलं अर्हम सुगंधी उटणं देखील वर्षभर उपलब्ध असतं. यामध्ये योग्य आणि शुद्ध अशीच औषधं वापरली जातात. सुगंधासाठी इसेन्स किंवा कलर वापरला जात नाही. ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेलाच आहे. अर्हम उद्वर्तन हे अगदी नवजात बाळांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. त्यांच्या कोमल त्वचेला केमिकल पासून सुरक्षित ठेवायलाच हवं. त्यासाठी एकदम आयडियल पर्याय म्हणजे हे उटणं. नवजात बाळांना शरीरावर कधी कधी खूप जास्त प्रमाणात लव असते. या उद्वर्तनाच्या प्रक्रियेमुळे आणि तेलाचा massage केल्यामुळे ही अनावश्यक लव देखील हळूहळू कमी होते. डिलिव्हरीनंतर आईसाठी देखील हे उटणं वापरायलाच हवं.
साबण, केमिकल्स यामुळे होणारं प्रदूषण यासाठी देखील हा एक खूप चांगला पर्याय आहे. असंख्य साबण, फेस होणारी केमिकल्स, शॅम्पू यांचा अनियंत्रित वापर वाढल्यामुळं आपण पाण्याचे स्रोत, नदी यांना खूप प्रदूषित करतो. ते रोखण्यासाठी सगळ्यांनी आठवड्यातून किमान एकदा दोनदा साबण न वापरता त्याऐवजी उटणं वापरण्याचा निश्चय करायला हवा. सुट्टीच्या दिवशी अभ्यंग तेल वापरणं, त्यानंतर साबणाऐवजी उटणं वापरणं याची सवयच सगळ्यांनी लावून घ्यायला हवी. ज्याला एक्सफोलिएशन ऑफ स्किन असं म्हणतात ना, म्हणजे त्वचेचा वरचा जो मृत पेशींचा थर असतो तो या प्रक्रियेत निघून जातो आणि आतून नवीन त्वचा येते, ती अधिक उज्ज्वल आणि चमकदार येते. बरेचदा काय होतं की त्वचेविषयी अतिशय जागरूक असणारे किंवा दिसण्याविषयी जागरूक असणारे लोक देखील फक्त चेहऱ्याच्याच त्वचेकडे जास्त लक्ष पुरवतात. चेहऱ्याला वेगवेगळे पॅक लावणे, फेशियल करणे, फेस वॉश वापरणे असे असंख्य प्रकार चेहऱ्याच्या त्वचेसाठी केले जातात. मात्र शरीराच्या इतर त्वचेकडे थोडं दुर्लक्ष होतं. अभ्यंग स्नान म्हणजे तेल आणि उटणं दोन्ही एकत्रित केल्यामुळे ही जी प्रक्रिया आहे त्यामुळे शरीराच्या पूर्ण त्वचेचं एक्सफोलिएशन होतं. अगदी सोपा, घरी करता येण्यासारखा हा उपाय आहे. आयुर्वेद आणि भारतीय दैनंदिन जीवन इतकं अविभाज्य आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला आयुर्वेदाची शास्त्रीय गुंफण अगदी सहजपणे, नकळतपणे केलेली दिसेल. त्याचंच हे एक उदाहरण. तर मंडळी, आपल्या दिवाळीच्या परंपरेचा अविभाज्य भाग असलेलं हे तेल आणि उटणं यांची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये अवश्य कळवा. लवकरच येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्हा सगळ्यांना आरोग्यदायी शुभेच्छा. शुभम भवतु. धन्यवाद.